श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपलं विषय आहे मौनी अमावस्येच्या दिवशी काही असे सेवा उपाय केल्याने आपल्याला पितृदोषापासून मुक्ती भेटते आणि सगळे पितृदोष नाहीसे होतात. आपल्याला जर पितृदोषाचा त्रास होत असेल तर आपल्याला कोणतेही कामामध्ये यशस्वीपणे यश भेटत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही, कोणतेही काम आपले पूर्ण होत नाही, अधुरेच राहतात. आणि मान्यतेनुसार बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे लावणे हे खूप शुभ मानले जाते. हिंदू परंपरामध्ये मौनी अमावस्येच्या दिवशी पितराला प्रसन्न करण्यासाठी दिवा लावण्याची खूप चांगली पद्धत आहे. आणि आपले पित्र ह्या दिवशी जर आपण एक दिवा लावला त्यांच्या नावानं तर पित्र आपले संतुष्ट होतात. हिंदू धर्मामध्ये बघा, मौनी अमावस्याचे अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान, धर्म, पूजा करू शकता. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये घरच्या मुख्य दरवाजाच्या जवळ दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी घरामध्ये सुद्धा दिवा लावायचा असते. दिवा लावल्यामुळे तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सकारात्मकतेचा वातावरण राहते. घरामध्ये संध्याकाळी दिवे लावण्याला खूप शुभ मानले जाते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते आणि पितृदोष हे कमी होत जातो. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात दिवा लावण्याची पद्धत हे आधीपासूनच चाललेली आहे. घरातील वातावरण सकारात्मकता राहण्यासाठी आपण हे सगळे प्रयत्न करत असतो, परंतु काही कारणाने आपल्याला वास्तुदोष घरामध्ये जास्त प्रमाणात असल्यावर नकारात्मकता जास्त प्रमाणात जाणवते. मग घरामध्ये वास्तुदोष असल्यामुळे घरातील सदस्यामध्ये मतभेद वाढतात. घरामध्ये पितृदोष असल्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मकताचा ऊर्जा निर्माण होते. पितृदोष असल्यामुळे आपल्याला महत्त्वाच्या कोणत्याही कामामध्ये यश भेटत नाही आणि महत्त्वाच्या कामामध्येच अडथळे येत असतात आणि ते काम पूर्ण लांबणीवरच जात असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. ह्या वर्षी 29 जानेवारी 2025 रोजी मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. ह्या दिवशी भक्त पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि मौनी अमावस्येच्या दिवशी तर्पण, पिंडदान, पितरांना श्राद्ध असे विधी केल्याने सुद्धा तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते.
अमावस्येच्या दिवशी बघा, प्रयागराजमध्ये संगमामध्ये आता स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या महाकुंभामध्ये यावर्षी मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. जर तुम्ही जाऊन प्रयागराजमध्ये जर जाऊन स्नान केला, दानधर्म केला तर तुमचे पित्र हे संतुष्ट होणारच. मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावल्याने सुद्धा पितृदोषापासून आपल्याला मुक्ती भेटत असते. तुमच्या पितरांसाठी दिवे लावणे म्हणजे धार्मिकदृष्ट्या हे खूप शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात दिवे लावल्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला तर शांती मिळतेच आणि तुमचे वंशजांना त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणजे आपले वंश आहेत त्यांना ते आशीर्वाद प्राप्त होत असतो. दिवे लावण्याची बघा योग्य पद्धत कशी आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याला वाळून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये एक वात घ्यायची आहे. एक वाताचे दोन वाता असे करायचे आहेत. त्या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि घरच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे, कारण ती पितरांची दिशा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. आणि रात्रभर दिवा तसाच ठेवा, म्हणजे घरामध्ये पितरांचे चित्र, आपल्या घरामध्ये पितरांचं जर चित्र फोटो असेल तर त्यांच्या जवळसुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार पित्र अमावस्येच्या मौनी अमावस्येच्या दिवशी पित्र हे पृथ्वीवर येत असतात आणि त्या दिवशी ते त्या वंशजाकडून अर्पण केलेली देणगी आणि दान धर्म ही अपेक्षा ते करत असतात. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती भेटते. आणि संध्याकाळी जेव्हा पूर्वज त्या जगात परत येतात तेव्हा त्यांच्या मार्गात प्रकाशित होतो, मार्ग प्रकाशित होतो आणि त्याच्यासाठी हे दिवे रात्रभर दिवे लावले जातात. त्यांचा मार्ग प्रकाशित करण्यासाठी हे दिवे लावले जातात. असे केल्याने पित्र आपले संतुष्ट होतात आणि आपल्याला ते आशीर्वाद देतात. म्हणून ही दिवा लावण्याची खूप योग्य आणि धार्मिक पद्धत आहे. ही खूप परंपरेनुसार चालत आलेली परंपरा आहे. दर अमावस्येला पितरांसाठी सेवा करायचीच असते, पण मौनी अमावस्या हे खूप महत्त्वाची स्थान आहे, महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून मौनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या पितरांसाठी जेवढे शक्य होईल दान धर्म पिंड तर्पण ह्या सगळ्या विधी करून संध्याकाळी एक दिवा आवर्जून असा लावायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांना संतुष्टी भेटावं म्हणून ह्या दिवशी आपल्याला दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये एक वाटीभर भात शिजवायचा आहे. आळणी त्याच्यात टाकायचं नाही, बगर आळणीचं भात शिजवून एका पत्रवाळीवर ते सगळं भात ओतून द्यायचं आहे. आणि मग त्या भातावरती आपल्याला 2 चम्मच दही टाकायची आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. टाकून 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये ते दही भात आपण वरती गच्चीवर घेऊन जायचं आहे आणि आपल्या पितरांसाठी ते गच्चीवर ठेवायचं आहे. जिथं कावळे येऊन जे ते दहीभात खातात तर आपल्या पितरांना ते दहीभात पोहोचत असतं, आपले पित्र संतुष्ट होत असतात. आणि 12 ते 12:30 हे पितरांच्या येण्याची वेळ आहे. ह्या वेळेतच दहीभात आपल्याला गच्चीवर ठेवायचा आहे. दहीभात ठेवण्याच्या आधी एक वाटीत पाणी साईडला ठेवायचं आहे आणि त्या पाण्याने उलटं पाणी फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपल्या पितरांचं स्मरण करून ते दहीभात तिथं ठेवून द्यायचं आहे. मग ते कावळे येऊन जर खाल्ले तर असं मानलं जातं ते कावळ्याच्या रूपामध्येच आपल्या पितरांची आत्मा पृथ्वीवर येत असते. म्हणून आपल्या पितरांचं स्मरण करून जर प्रत्येक अमावस्याला दहीभात जर आपण ठेवला तर आपले पित्र येतात आणि कावळ्याच्या रूपामध्ये कावळे खातात, मग आपले पित्र संतुष्ट होतात, मग आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. मग आपले पित्र संतुष्ट झाले, त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटलं तर आपल्याला कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये कधीहीच अडथळे येत नाहीत. म्हणून आपल्या पितरांना सद्गतीसाठी ही सेवा आवर्जून करा. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, फॉलो करा,